बीड येथील संतोष देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्यासाठी माझ्यावर हजारो केसेस झाल्या तरी मी मागे हटणार नाही. माझे पंचवीस तारखेचे उपोषण होऊ दे, तुला माझा कचका दाखवतो, असा इशारा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी मंत्री धनंजय मुंडे यांना दिलाय. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी गुरुवारी पैठण शहरात सर्व सकल समाज बांधवांच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मनोज जरांगे पाटील बोलत होते. या मोर्चात संघर्षयोद्धा मनोज जरांगे, आमदार सुरेश धस, पॅन्थर नेते दीपक केदार, संतोष देशमुख यांचे कुटुंब मोर्चात सहभागी झाले होते. या आक्रोश मोर्चात हजारोच्या संख्येने पैठण तालुक्यातील सर्व समाज बांधव सहभागी झाले होते. धनंजय मुंडे हे लाभार्थी टोळीच्या माध्यमातून राज्यात ओबीसी आणि मराठावाद करत आहेत, असा आरोप यावेळी मनोज जरांगे यांनी केलाय. या घटनेचा आणि ओबीसीचा काही संबंध नाही, असा खुलासा देखील जरांगे यांनी केला आहे. परळी गुंडांच्या ताब्यात गेली आहे. राजकीय वरदहस्त मिळत असल्याने आकाने दहशतीच्या बळावर शेकडो एकर जमिनी बळकावल्या, काही जमिनी दमदाट्या देऊन देखील खरेदी केल्या. असं वारंवार घडत असताना परळीची पोलीस बघ्याची भूमिका घेते. परळीला आता खऱ्या पोलिसांची गरज राहिली नाही. सरकारने परळीला सीआयडी मालिकेतील पोलीस आणि सावधान इंडिया मालिकेतील कलाकारांची नेमणूक करावी, असं आमदार सुरेश धस यांनी म्हटलं आहे. संतोष आणि सोमनाथ यांना न्याय मिळालाच पाहिजे. जनतेने जोपर्यंत या दोघांना न्याय मिळत नाही तोपर्यंत संतोष आणि सोमनाथ यांच्या कुटुंबियाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहावे, असं आवाहन यावेळी आमदार धस यांनी केलंय. मागील वर्षभरात परळीत एकशे नऊ मृतदेह सापडले, हे किती भयानक आहे याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. माझ्या वडिलांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सर्व समाज बांधवांनी आमच्या पाठीशी उभे राहावे, असे भावनिक आवाहन मयत संतोष देशमुख यांची कन्या वैभवी संतोष देशमुख हिने केलंय. यावेळी उपस्थितांचे डोळे पाणावले होते. यावेळी माजी मंत्री अनिल पटेल, संत एकनाथ कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ, काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विनोद तांबे, शिवाजी बँकेचे संचालक रामचंद्र काळे, सरपंच शिवराज भुमरे, पाथरीकर, राजू गायकवाड, काजी कलीमुल्ला, अनिल राऊत, किशोर सदावर्ते, साईनाथ कर्डिले, गणेश पवार, अरुण काळे, भाऊसाहेब काळे, किशोर शिरवत, दत्ता निवारे, अरुण काळे, पवन शिसोदे, नितीन मोरे, महेश पवार, ॲडव्होकेट गजेंद्र गोरडे, विलास निर्मळ, रामेश्वर बावणे, जगदीश गोरडे यांच्यासह हजारोच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.